मुंबईत सध्या वेव्हज् परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच परिषदेत मॅजिकल महाराष्ट्र भारतीय चित्रपटांचा प्रवासासंदर्भात माहिती देण्यात आली आहे. भारतात तयार झालेले चित्रपट हे कुठे चित्रित करण्यात आले, किती चित्रपट तयार झाले, किती भाषांमध्ये तयार झालेत याचा आढावा घेण्यात आलेला आहे. दरम्यान सध्या वेव्हज् परिषदेचं आयोजन मुंबईत करण्यात आलेलं आहे आणि याच वेव्हज् परिषदेत अनेक करारही करण्यात आलेले आहेत आणि याच परिषदेचा सध्या डंका वाजतोय, कारण याच वेव्हज् परिषदेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. मॅजिकल महाराष्ट्र आणि भारतीय चित्रपटांचा प्रवासासंदर्भात माहिती देण्यात आली आहे.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी या चित्रपट गोरेगाव चित्रपट नगरी आहे त्याच्या PRO आहेत, त्यांच्याबरोबर आपण जाणून घेऊया. मॅम, नेमकं आज इथे एक्झिबिशनमध्ये हा आपला स्टॉल लावण्यात आला आहे, हे नेमकं काय आहे आणि आपल्याला काय यातून दर्शवता येणार आहे?
सो आत्ता आपण आहोत ते मॅजिकल महाराष्ट्रामध्ये आहोत. महाराष्ट्र शासन, फिल्म सिटी आणि MIDC यांच्या संयुक्त विद्यमाने हे सगळं बनवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात असलेले वेगवेगळे स्टुडिओ असतील, film city Goregaon, ND studio, अशा वेगवेगळ्या स्टुडिओजची माहिती आपल्याला इथे देण्यात येते. त्यासह वेगवेगळ्या चित्रपटांचं, म्हणजे अशीही बनवाबनवीपासून ते आजच्या सैराटपर्यंत वेगवेगळ्या चित्रपटांची सविस्तर माहिती एका क्लिकवरती डिजिटल पद्धतीने आपल्याला मिळू शकते आहे. इथे सिंगल विंडो सिस्टीम आहे. एकाच छताखाली आपल्याला परवानग्या घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी परमिशन घेण्याची गरज नाही आहे, तर सिंगल विंडो सिस्टीमच्या माध्यमातून एका छताखाली आपण सर्व परवानग्या मिळवू शकतो. कलासेतूसारखं पोर्टल आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टींची माहिती इथे देण्यात आलेली आहे.
ह्या सगळ्या ज्या फ्रेम्स लावल्या आहेत यातून आपल्याला चित्रपटाबद्दलची जी काय माहिती असेल किंवा चित्रपट कुठे प्रदर्शित झाला आहे हे सगळं जे आहे ते जाणून घेता येणार आहे. त्यामुळे या प्रदर्शनात जर तुम्ही आलात तर या स्टुडिओला नक्की भेट द्या. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.